नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओ पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे गणपतीचा पाचवा दिवस. कालच आलेलो, कालची व्हिडिओ एवढी खास झाली नाही. तर चला आजचा दिवस पाहू, मस्तपैकी एन्जॉय करू. आज आहे भजन, तर भजनाचं सामान देखील आणायचं आहे. तर सर्व चला मजा करू. आणि गणपतीचा हा पाचवा दिवस कसा आहे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढे. तर पाया पडून घेतो, पाया पडून नंतर मग पुढे. चला दर्शन घेतलंय, बघूया. तर आता इथे आम्ही चाललो आहोत सामान आणायला भजनाचं. तर इथे भजनाची तयारी चालू आहे, डिस्कशन चालू आहे. अद्वैत आलाय पूजा करायला. आलाय आणि आता वाजवले आहे 1:30.
अरे गुलाबजाम हो आज
गुलाबजाम आहेत, आपीने तरी पण पॅकेट घेतलंय.
आमच्याकडे आता आज इला म्हणजे उद्या परवा होतले, 2 दिवस पुढे पकड.
एक सिटी झाली.
पानं लागलेली आहेत बाकीच्यांची. लवकरात लवकर या.
हे सगळे भजनाची वाट बघतायत.
सिंगापूरला जायचं होतं ना, म्हणून त्या फोटोसाठी घेतले.
आज आलेत नैवेद्य.
अरे कोणतरी पाठवलं मला ते.
वार्ता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची,
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा.
अरे
त्याच्यातला कमी करूचा, तुका गोड आवडता मग त्याच्यातला काय काय
सहज हवन होते नाम घेता फुकाचे, वेद परिद वेदव अन्य हे पूर्ण ब्रह्म. जेवण बसले. आता हरवलाय बॉल आणि शोधतायत. मिळाला का? अरे इथे कसा आला असणार? इकडेच कुठेतरी आतमध्ये गेलाय. आला इथे.
तर चला मित्रांनो, पाचव्या दिवसाची व्हिडिओ इथे एंड करूया. उद्या आहे गौरी आगमन पूजन आणि परवा विसर्जन, त्यानंतर आपली सुट्टी संपली. सो चला, ही व्हिडिओ इथे end करूया.
बुक शाळेत आहेत बोलले टीचर.
कशी वाटली नक्की सांगा.
टीचर बोलली शाळेमध्ये बुक सर्व आहेत, तुम्ही फक्त शाळेत यायचे.
आज झाली 3 भजनं. चलो बाय बाय, बोलते पुढे उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू.
काय म्हणून टाकशील?